नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. दिवाळीचा पाचवा आणि शेवटचा दिवस असतो तो म्हणजे भाऊबीज. तर वार गुरुवार आणि दिनांक असणार आहे तेवीस ऑक्टोबर. या दिवशी आपल्याला भाऊबीजेचा शेवटचा दिवाळीचा दिवस आहे तो साजरा करायचा आहे. या दिवशी आपल्याला आपली बहीण जी आहे तर ती आपल्या भावाचं औक्षण करत असते आणि भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. हा दिवस बहीण आणि भावाच्या नात्याचं प्रतीक असलेला हा सण अतिशय प्रेमाने साजरा करायचा असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाऊबीजेचा शुभमुहूर्त कोणता आहे, राहू काळ आणि त्यानंतर भाऊबीजेच्या औक्षणामध्ये कुठल्या गोष्टी झाल्याच पाहिजे ज्यामुळे औक्षणाचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळेल. आणि यासोबतच बघा, जर बहिणीला भाऊ नसेल किंवा भावाला बहीण नसेल तर आपण काय करावे आणि या सणाचं महत्त्व काय आहे हे सविस्तर आपण जाणून घेऊया. तर भाऊबीज हा सण गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीया तिथीला हा सण येतो. द्वितीया तिथीची सुरुवात बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी सुरू होणार असून या तिथीची समाप्ती गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. तुम्हाला माहिती असेल, भाऊबीजेला आपण यमद्वितीया असे सुद्धा म्हणतो. यमाच्या तावडीतून सोडवण्यासाठी म्हणजे अपमृत्यू टळण्यासाठी, यमापासून बचाव होण्यासाठी प्रत्येक बहीण आपल्या भावाचं औक्षण करत असते. बघा, मुळात भाऊबीज हा पूर्ण दिवसच शुभ आहे आणि त्यामुळे जमल्यास तुम्ही जे सांगितलेला शुभ वेळ आहे, शुभ मुहूर्त आहे त्यामध्ये केलं तर अतिउत्तम. नाही जमत तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही भावाचं औक्षण हे करू शकता. पण आपल्याला या दिवशीचा राहू काळ जो आहे तो दीड तासाचा तुम्हाला वगळायचा आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की राहू काळात कोणतीही शुभकार्य ही केली जात नाही. राहू काळ व शुभमुहूर्त आपण पुढे जाणून घेऊया, पण त्या अगोदर मला एक सांगायचं आहे की भाऊबीजेला जे यमतत्व असतं ना ते जागृत प्रमाणामध्ये आपल्या पृथ्वी तत्वावरती असतं. पण भाऊबीजेच्या दिवशी यमलहरी खूप सात्विक होऊन जातात आणि जेव्हा बहीण भावाचं औक्षण करत असते तेव्हा प्रत्येक बहिणीमधल्या ज्या काही लहरी आहेत, प्रत्येक स्त्री ही देवी समान असते आणि तिच्यामधल्या ज्या काही स्त्री शक्तीच्या लहरी आहेत, ज्या देवी तत्वाच्या लहरी आहेत त्या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेल्या असतात आणि जे यमतत्व आहे ते एकदम सौम्य प्रमाणात असतं. म्हणून या दिवशी भावाचं औक्षण करणं खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. आता भाऊबीज पूजेची पद्धत आणि विधी देखील थोडक्यात जाणून घेऊ. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे. पाटाभोवती तुम्हाला छान अशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर स्वच्छ नवीन कपडे घालायचे आहे. बहिणीनेही नवीन कपडे घालावी, भावाने सुद्धा नवीन कपडे घालावी आणि त्यानंतर आपल्याला एक ताट तयार करायचं आहे. बघा, त्या ताटामध्ये आता कोणकोणत्या वस्तू ह्या ठेवायच्या आहेत.
तर बघा, या दिवशी गव्हाच्या पिठाच्या दिव्याला विशेष असे महत्त्व दिलं जातं आणि त्यामुळे आपल्याला गव्हाच्या पिठाचा दिवा जो आहे तर तो यामध्ये बनवून ठेवायचा आहे. त्याच्या कडेने देखील आपल्याला दोन गव्हाच्या पिठाचे मुटके तयार केले जातात. बघा, ज्या पद्धतीने आपण यम दिवा लावतो धनत्रयोदशीला, तिथे आपण काय करतो की दोन गव्हाच्या पिठाचे मुटके तयार करतो आणि तेही कडेने ठेवतो. अशाच पद्धतीने आपल्याला दोन गव्हाच्या पिठाचे मुटके जे असतात ते देखील तयार करायचे असतात, तेही तुम्हाला या दिव्याच्या कडेने ठेवायचं आहे. त्याचबरोबर या ताटामध्ये तांदूळ ठेवायचे आहेत. दिवा हा तेलाचा असावा, दिवा हा तुपाचा अजिबात नसावा. चुकून देखील हा तुपाचा दिवा ठेवू नका. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, सोन्याची एखादी वस्तू ठेवायची आहे. थोडासा कापूस ठेवायचा आहे. कापूस कशासाठी, तर आपला भाऊ हा कापसासारखा म्हातारा व्हावा यासाठी हा कापूस ठेवला जातो. सुपारी ही आपल्या भावाला दीर्घायुष्य, अखंड आयुष्य लाभावे यासाठी सुपारी ठेवली जाते. आणि तांदूळ हे भावाला सुख, शांती, समृद्धी प्रदान करतं म्हणून तांदूळ हे रंगीत ठेवले जातात. त्यानंतर आपल्याला भावाला तिलक करायचं आहे. त्यानंतर आपल्या भावाचं औक्षण करायचं, तर ते व्यवस्थित शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ज्या पद्धतीने औक्षण करत असाल अगदी त्याच पद्धतीने तुम्ही औक्षण हे करू शकता. कापूस जो आहे तो तुम्हाला भावाच्या डोक्यावरती थोडासा ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही तीन वेळेस आपल्याला ताट जे आहे ते आपल्या भावाला म्हणजे भावाच्या औक्षण या ताटाच्या साहाय्याने आपल्याला करायचं आहे. आपण जे कणकेचा दिवा ताटामध्ये ठेवलेला आहे आणि तुम्ही एक साधा दिवा पण घेऊ शकता घ्यायचा असेल तर, आणि त्याच्याने आपल्या भावाला ओवाळायचं आहे आणि यमदेवाला प्रार्थना करायची आहे. इडापिडा टळू दे, बळीचा राज्य येऊ दे, ही भावासाठी आपल्याला तीन वेळा प्रार्थना करायची आहे. तसेच आपल्या भावाला दीर्घायुष्य लाभू दे, त्याच्यावर कधीही कुठलेही संकट येऊ नये अशी प्रार्थना करावी आणि त्यानंतर ताट खाली ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला नारळ आणि करगोटा किंवा करदोडा जो आहे तो भावाच्या हातामध्ये द्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने हे औक्षण आहे जे ते आपल्याला भाऊबीजेला करायचं आहे किंवा केलं जातं. आता सगळ्यात पहिले भावाला ओवाळण्याच्या आधी तुम्हाला टोपी घालायला सांगायची आहे किंवा टो डोक्यावर रुमाल ठेवायला सांगायचा आहे आणि त्यानंतरच आपल्या भावाचं औक्षण करायचं आहे. आणि बहिणीने देखील उभं राहताना आसनावर उभं राहायचं आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचं औक्षण झाल्यावर प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला नारळ आणि करगोटा, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते, नारळ डायरेक्ट दुकानातून आणतो तसाच नारळ घ्यायचा आहे, सोलायचा नाही आणि त्यावरती काळा किंवा लाल करगोटा बांधून तो भावाला द्यायचा आहे. आणि जो करगोटा आहे ना किंवा करदोडा आहे तर तो आपल्या भावाने कमरेला बांधायचा असतो. कुठली वाईट नजर, वाईट बाधा आपल्या भावाला येऊ नये म्हणून तो करगोटा द्यायची प्रथा असते. आणि नारळ जो आहे तो तुम्ही प्रसाद म्हणून सर्वजण खाऊ शकता. बघा, या दिवशी संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून यमाच्या नावाने देखील एक कणकेचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
बघा, आपण ज्याप्रमाणे औक्षण करतो अगदी त्याच पद्धतीने करायचं आहे. फक्त आपल्याला इथे कणकेचा दिवा हा घ्यायचा आहे. तर बघा, असा हा बहीण भावाचा सण आहे आणि मोठी बहीण असेल तर भाऊ बहिणीच्या पाया पडतो आणि भाऊ मोठा असेल तर बहीण भावाच्या पाया पडते. तर काहींकडे वेगळी प्रथा देखील असू शकते. त्याचबरोबर भावाबरोबर आपल्या वडिलांचं सुद्धा औक्षण करा. तुम्ही माहेरी गेल्यावरती वडील असतात, काका असतात, बाबा असतात, त्याचबरोबर आपले चुलत भाऊ असतात, तर यांचं देखील औक्षण या दिवशी आवर्जून करायचं आहे. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी कार्तिक शुद्ध द्वितीया असते, म्हणून आपण यमद्वितीया असं म्हणत असतो. तर हा दिवस भाऊबीज या नावाने प्रसिद्ध आहे, पण यमद्वितीया म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे, कारण या दिवशी यम आपली बहीण यमुनाई हिच्या घरी जेवायला गेला होता आणि म्हणून या दिवसाला यमद्वितीया हे नाव मिळालं आहे. तर याची कथा देखील मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तो नक्की ऐका. आता काहींचे प्रश्न असतात, ताई आम्हाला भाऊ नाही, मग आम्ही काय करायचं? साधा आहे, ज्याला आपण चंद्र म्हणतो, तर तुम्ही चंद्राचं सुद्धा या दिवशी औक्षण करू शकता. चंद्राच्या प्रकाशाखाली आता चंद्र जर तुम्हाला दिसला तर अतिउत्तम, नाहीतर वरती संध्याकाळी संध्याकाळच्या दरम्यान तुम्ही चंद्राचं औक्षण हे करू शकता. आता जाणून घेऊया भाऊबीजेचा शुभमुहूर्त व राहुकाळ. बघा, भाऊबीजेच्या दिवशी भावाला ओवाळून टिळा लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. भावाला टिळा लावण्याचा म्हणजेच ओवाळण्याचा जो शुभमुहूर्त आहे तो गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तो दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत शुभमुहूर्त हा असणार आहे. त्यामुळे या वेळेत बहीण आपल्या भावाला ओवाळून त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करू शकते आणि या काळात ओवाळू शकते. आणि त्यानंतर या दिवशी राहुकाळ जो आहे तर तो कधी असणार आहे तर तो आपण बघूया. तर या दिवशी असणार आहे वार गुरुवार. गुरुवारचे या दिवशी राहुकाळ जो आहे तो तुम्हाला दुपारी तीन वाजून तेरा मिनिटापासून ते चार वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. तर या दीड तासाच्या काळात हा राहुकाळ असणार आहे आणि या राहुकाळामध्ये तुम्हाला चुकूनही आपल्या भावाचं जे औक्षण आहे ते करायचं नाही. तर ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.